आज आपण रवा आणि ओल्या नारळाचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. यासाठी आपण दोन वाटी रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण रवा घेऊ त्याच वाटीने पिठी साखर आणि त्याच वाटीने तूप असं प्रमाण घ्यायचं. मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी वाटी घेऊ शकता. दोन वाटी रव्याला एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धा वाटी तूप घेतलेला आहे. चवीसाठी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आणखी अर्धी वाटी पिठी साखर आणि एक वाटी ओला नारळाचा चव आपण रेसिपी करताना यामध्ये ॲड करणार आहोत. जाड बुडाची कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये दोन वाटी रवा घालून घेऊया. पाच ते सहा मिनिट रवा मंद आचेवर सतत हलवून घेऊया. रवा व्यवस्थित फुलून येईपर्यंत आपण याला एकसारखं हलवत राहूया. गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवली आहे. रवा छान फुलायला लागलेला आहे. आपण अर्धी वाटीचे साजूक तूप घेतलेलं आहे. आपण अर्धी वाटीचे तूप घेतलेलं आहे. यातलं तीन ते चार चमचे तूप आपण रव्यात घालूया. मंद आचेवर याला आपण सतत ढवळत राहूया. जितका मंद आचेवर आपण रवा भाजून घेऊ तितकेच रव्याचे लाडू खायला खूप छान लागतात आणि रवा कच्चा लागत नाही. रव्याचे लाडू करण्यासाठी वीस मिनिट आपण मंद आचेवर रवा भाजून घेऊया. एकूण पंधरा ते वीस मिनिट आपण मंद आचेवर खमंग रवा भाजून घेऊ, त्यामुळे रवा कच्चा लागत नाही आणि लाडू चिकट होत नाही. आणखी दोन तीन आणखी दोन तीन चमचे तूप आपण यातलं घालून घेऊ. जितका रवा छान भाजला जाणार तेवढा लाडू छान होईल आणि कच्चा राहणार नाही. जसं जसं लागेल तसं तसं आपण हळूहळू तूप घालत घालत आपण रवा भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया. यामध्ये चिमूटभर मीठ घालूया, वेलची पूड घालूया, एक वाटी पिठी साखर घालूया. गॅस आता बंद आहे. रवा, पिठी साखर, वेलची पावडर सगळं व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. रवा पिठी साखरेचं मिश्रण आपण मिक्सरमधून दोन तीन वेळा फिरवून घेतलेला आहे. आता आपण याला एका परातीमध्ये काढून घेऊया. कढई तापायला ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवलेली आहे. एक चमचा साजूक तूप घालूया. यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा किस घालून घेऊ. दोन मिनिट तुपावर व्यवस्थित फ्राय करून घेऊया. यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर घालूया आणि अर्धी वाटी पाणी घालूया. दोन मिनिटे ह्याला व्यवस्थित शिजून देऊ. आता यामध्ये भाजलेल्या रव्याचे मिश्रण घालूयात. गॅस बंद करूया. हे सर्व व्यवस्थित एकजीव करूया. गॅस बंद केला आहे. वीस मिनिट यावर झाकण ठेवू. झाकून ठेवून वीस मिनिट झालेले आहेत. हाताने व्यवस्थित फोडून घेऊया. सगळ्या गुठळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या. आता आपण याचे लाडू वळूया. मिश्रण कोमट असेपर्यंतच आपण याचे पटापट लाडू वळून घेऊया. दिवाळीसाठी स्पेशल गोल गरगरी रवा आणि ओल्या नारळाचे लाडू तयार आहेत. तुम्ही पण असे नक्की करून बघा.